कल्याण महोत्सवामध्ये विशिष्ट आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची आरमार दिसेल, तुळजाभवानीचं स्वरूप दिसेल. त्याचप्रमाणे या दरवर्षीप्रमाणे एक आकर्षण म्हणून आपण गेल्या वर्षी कोल्हापूरची अंबाबाई होती, यावर्षी आपण थेट शनी शिंगणापूरचं आपण दर्शन घडवतोय आपण शनिदेवाचं. या कल्याण पूर्वेमध्ये एक आगळा वेगळा हा कार्यक्रम म्हणून नाव लौकिकला आलेला आहे. कल्याण महोत्सव हा कल्याण पूर्वेच्या सर्व नागरिकांसाठी आहे. आवर्जून आपल्या माध्यमातून आवाहन करेल की आपण या कल्याण महोत्सवामध्ये या आणि आपण या उत्सवाची शोभा वाढवा.
आज आपलं औपचारिक उद्घाटन कल्याण महोत्सव, आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठान आयोजित आपला कल्याण महोत्सव दोन हजार चोवीस याचा शुभारंभ झालेला आहे. हा शुभारंभ करताना या संस्थेचे संस्थापक महेश दशरथ गायकवाड यांच्या हस्ते प्रतिवर्षाप्रमाणे हा उद्घाटन झालेला आहे. मी यावेळी एवढंच सांगू इच्छेल का हा जो कार्यक्रम आहे हा महेशदादांनी सामान्य जनतेकरता चालू केलेला आहे. कल्याणपूर्वमध्ये अनेक राजकारणी आहेत, अनेक संस्था आहेत ज्या प्रत्येक एक विशिष्ट वर्गाकरता कार्यक्रम करतात, परंतु महेशदादांचं वैशिष्ट्य आहे सामान्य नागरिकाला ते पुढे आणण्याचा प्रयत्न करत असतात. प्रतिवर्षी सामान्य नागरिकाला काय देता येईल याचं ते नियोजन करत असतात आणि याही वर्षी या उत्सवामध्ये फार बारीक त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि प्र-, महिलांकरता, पुरुषांकरता, विद्यार्थ्यांकरता सर्व समाज सं-, एकत्र घेऊन कार्यक्रम केलेला आहे. आणि खास करून मी ते सर्वांना आवाहन करेल का महेशदादा नेहमी तरुण वर्गाकरता काम करत असतात. या गेल्या वर्षी ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शस्त्राचं प्रदर्शन ठेवलं होतं, या वर्षी आपल्या कल्याण जिथे दुर्गाडी किल्ला जिथे सर्वात प्रथम, अ, आरमाराचं मा-, मा-, महाराजांनी स्थापन केलं होतं, ते आरमार काय आहे, त्या आरमारामुळे काय प्रगती झाली, देशाला महाराष्ट्राला काय भेटलं ते दाखवण्याचा प्रयत्न महेशदादांनी इथे केलेला आहे. इथे सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो, तरुण वर्गांना आवाहन करतो का या कल्याण महोत्सवामध्ये या नऊ दिवसात आपण अवश्य या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं आरमार साकारले, प्रदर्शन साकारले ते अवश्य बघा.
एक कल्याण महोत्सव चौथं वर्ष आहे आणि कल्याण हे ऐतिहासिक शहर आहे आणि त्याचं परंपरा जपण्याचं कार्य आम्ही कल्याण महोत्सवाच्या माध्यमातून करतो आणि ह्या कल्याण महोत्सवाचं एक आदर्श म्हणून आम्ही एक सर्वांना <clears throat> घेऊन चालण्याचा प्रयत्न करतोय आणि हा स सर्व पक्षातील लोकांना इथे आमंत्रण आहे. हा कल्याण महोत्सव सर्वांचा आहे, पण कुठल्याही एका पक्षाचा नाही, सर्वांचा पक्ष जाती धर्माचा हा कल्याण महोत्सव आहे.
सर्व जाती धर्माचा.
आणि क महेशजी गायकवाड यांच्या माध्यमातून हे आपण आज चौथं वर्ष एकदम यशस्वीपणे पार करणार आहोत.